मेडिकलच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं सोमवारपासून उपोषण असणार आहे. वेतन थकलंय या विरोधात त्यांचं हे उपोषण असेल. कर्मचाऱ्यांवर त्यामुळे उपासमारीची वेळ आली आहे. तर या कर्मचाऱ्यांचं वेतन थकलंय त्यामुळे उपासमारीची वेळ आली आहे आणि या विरोधामध्ये या कर्मचाऱ्यांचं उप उपोषण असणार आहे. गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, के टी एस जिल्हा सामान्य रुग्णालय आणि बाई गंगाबाई महिला रुग्णालयामध्ये energy go smart service company अंतर्गत पाचशे चार कंत्राटी कर्मचारी काम करतात. या कर्मचाऱ्यांचं गेल्या पाच महिन्यापासून वेतन थकल्यानं त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. मात्र वारंवार याकडे लक्ष वेधून सुद्धा रुग्णालय व्यवस्थापन आणि कंपनीनं दखल न घेतल्यानं तेरा जानेवारीपासून मेडिकल समोरच उपोषणाला बसण्याचा इशारा या कर्मचाऱ्यांनी दिलाय. आपले प्रतिनिधी राकेश रामटेके आपल्यासोबत जोडलेत. राकेश, या कर्मचाऱ्यांनी उपोषणाचा इशारा दिलेला आहे, अधिकची माहिती या संदर्भात.
गोंदिया जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज, जिल्हा सामान्य रुग्णालय आणि बाई गंगाबाई रुग्णालयामध्ये एनर्जी गो स्मार्ट या कंपनीद्वारे पाचशे चार कर्मचारी हे कार्यरत आहेत. परंतु गेल्या पाच महिन्यापासून या कर्मचाऱ्यांचे वेतन न झाल्यामुळे आणि कंपनी व्यवस्थापन आणि कंपनीकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा कंपनीने दुर्लक्ष केले असल्यामुळे शेवटी उपाय म्हणून या कर्मचाऱ्यांनी सोमवारपासून उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. जगदीश,
मात्र राकेश, या कर्मचाऱ्यांनी इशारा दिल्यानंतर, उपोषणाचा हा इशारा दिल्यानंतर कंपनी प्रशासनाकडून या संदर्भात काही माहिती समोर आली आहे का? कंपनी प्रशासनाकडून काही आवाहन केलं गेलंय का?
वारंवार थकीतचा पाठपुरावा कंपनीकडे करण्यात आला, पण कंपनीने गेल्या आठवड्याभरापासून आश्वासनाशिवाय कोणतीही उपाययोजना केली नाही आणि त्यामुळे आपल्यावर उपासमारीची वेळ येऊ शकते आणि त्यामुळे आता काय करावं या हेतूने आता उपासमारीचा एक मार्ग या कर्मचाऱ्यांनी अवलंबला आहे आणि कर्मचारी आता सोमवारपासून उपोषण करणार आहेत आणि याबाबतचे निवेदन त्यांनी संबंधित कर्मचारी व्यवस्थापन कंपनीला आणि जिल्हा रुग्णालयाला दिलेलं आहे.
जी जी धन्यवाद राकेश दिलेल्या माहितीबद्दल.